तर गुड मॉर्निंग सर्वांना. तर इकडे पारवा आलेला आहे सकाळी सकाळी खायला आणि वेळ आहे सकाळी 9-9:30ची. आणि हा इतका घाबरतो, म्हणजे सगळेच पारवे, त्यांना असं वाटतं की हे हातात मोबाईल घेऊन बसलेत म्हणजे मला मारतात का काय, आणि पटपट पटपट खातोय. जेव्हा इथे कोणीच नसतं तेव्हा एकदम शांततेत सगळे खातात आणि भरपूर येतात. आता ह्याला टेन्शन आहे की हिने कॅमेरा हातात धरला आहे म्हणजेच मोबाईल, तर हिला नक्की काय करायचं आहे, का थांबली असेल इथे, मला का खाऊन देत नाही. तर हे सुद्धा प्रोडक्ट मी मिशोवरूनच मागवलेलं आहे आणि चांगली क्वालिटी आहे. खाद्य म्हणजे चिमणे, इथं भरपूर चिमणी, साळुंकी, त्यानंतर पारवे, कबूतर येतात, त्यांच्यासाठी ठेवलेलं आहे खास. आणि इथे गॅलरीवर जर टाकलं तर ते खूप घाण करतात आणि इथं खाली सगळं सांडवतात आणि इथे सगळं कुंड्या घाण म्हणजे नाही का घाण होऊन जातं कुंड्यात. आणि इथे हे जे आहे त्यात पाणी भरून ठेवलेलं आहे. चिमण्या वगैरे आल्या ना तर त्याच्यामध्ये मस्त आंघोळ करतात आणि पारवे वगैरे आले ते बसत नाही त्यात, पण पाणी पितात. तर आता एकाचं खाऊन झालं आहे आणि दुसरा आलेला आहे इथे खायला, दुसरा किंवा दुसरी मला माहीत नाही. आणि दिवसभर हे असंच चालतं यांचं, एक झाला का एक भांडणं करतात, कारण इथे जास्त जणांना असं बसता येत नाही. बघा छोटंसं आहे जागा. इकडे जे आहे हे पण मी मिशोवरूनच मागवलेलं आहे चिमण्यांसाठी. हे जे घरटं आहे तर ह्याची क्वालिटी खरंच छान आहे, म्हणजे पैशाच्या मानाने. आणि हे आता मस्त इकडे गॅलरीमध्ये लावणार. हा जो स्पेस आहे तर तिथे लावून टाकणार हे सगळं, म्हणजे पाऊस जरी आला तरी भिजणार नाही. आणि हे पण जे आहे हे इथं ठेवलेलं, हे तात्पुरतं ठेवलेलं आहे कारण आता उन्हाळा आहे त्यामुळं. आणि जेव्हा पाऊस पडेल तर हे सुद्धा इकडेच लावावं लागेल. तर जेव्हा आपण ड्रिल करून घेऊ, आता कसं इथे काहीच खिळे वगैरे नाही आहेत, तर ड्रिल केल्यानंतर सगळं होईल व्यवस्थित. तर आता मी इकडे बसली आहे त्याच्यामुळे जास्त कोणी येत नाही आहे. जेव्हा कोणी नसेल ना तर ही गॅलरी पूर्ण भरते अशी, म्हणजे भिंतीवर भांडणं होतात अगदी, म्हणजे अगदी वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी इथे येतात खाण्यासाठी. आणि त्यांना कळलं आहे की इथे हिने खायला ठेवते, त्यामुळे ते बरोबर इकडेच येतात. आणि हे जे माझ्या झाडांमध्ये पण ते टाकतात, म्हणजे पडतं ॲक्च्युली सगळं ते वरतून खाली, त्याच्यामुळे ह्या डिशमध्ये म्हणजे नाही का हे मागवलं आहे मी, पण त्यातूनही सांडवतात.
तर ह्याला तर किती घाई लागली आहे बघा, जसं काय ह्याला कामाला जायचं आहे आता, असं चाललं आहे त्याचं पटपट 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 खाणं. आणि काय आहे की बरेच जण असं म्हणतात की पारव्यांना जवळ करायचं नाही, म्हणजे त्यांना नाही का आपल्या आजूबाजूला जास्त फिरकून द्यायचं नाही, कारण कुठला तरी आजार होतो. तर कोणता आजार होतो आणि काय करतात हे इथे येऊन फक्त एक 15-20 सेकंद फक्त खातात आणि निघून जातात, त्याने काय होणार आहे? आणि तुमच्या जेवणातलंच थोडंसं यांना दिलं तर ते खातात आणि त्यांचेच आशीर्वाद तुम्हाला लागतील असं मला वाटतं. आणि यांच्यासाठी हे रोज एक भाग काढून ठेवला तर आपल्याला काही कमी पडणार नाही असं मला वाटतं. आणि पारवेच काय, सगळेच पक्षी येऊन इथे खातात आणि आपण त्यांना दिलेच पाहिजे पाणी किंवा ह्या गोष्टी. तर मी माझं असं मत मांडलेलं आहे. तर कुठला आजार होतो किंवा काय प्रॉब्लेम असतो पारव्यामुळं, आणि जेव्हा अटॅक पॅरालिस होतो म्हणतात तेव्हा ह्याच पारव्याचं रक्त तुम्हाला देतात. आता माहिती नाही ते काय प्रोसिजर आहे, तेव्हा तुम्हाला पारवा चालतो. आणि जेव्हा त्याला खायला घालायची वेळ येते तेव्हा लोकांनी अशी वेगवेगळी विधानं टाकलेली आहेत की याला खायला घालू नका किंवा काय, तर असं का? तर ह्याचं उत्तर नक्कीच माझ्या या व्हिडिओद्वारे द्या.